ठाणे जिल्ह्यात काल रात्रभर मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नदीला पूर आलाय आणि जवळच असलेल्या इमारतीमधील गाड्या वाहून गेल्याची घटना घडली आहे. तसंच 150 पर्यटक अडकल्याचं समोर आलंय. ठाण्याच्या शहापूर तालुक्यात रात्रभर मुसळधार पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे भारंगी नदीला पूर आलाय. या पुराच्या पाण्यात जवळच असलेल्या इमारतीच्या खाली पार्क केलेल्या गाड्या वाहून गेलेल्या आहेत. तसंच गुजराती बागेत पहिल्या मजल्यापर्यंत पाणी शिरलंय. आसनगाव स्थानकानजीक पाणी साचल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे. मुसळधार पावसामुळे शहापुरात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. भातसा नदीच्या कडेला असलेल्या वाशिंद येथील सृष्टी फार्म हाऊसवर 150 पर्यटक अडकल्याचं समोर आलंय. पर्यटकांची सुटका करण्यासाठी एनडीआरएफची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. ट्यूब बोटमधून पर्यटकांना बाहेर काढण्यात येत आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडालेली आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.